नमस्कार सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांना तसेच उपस्थित माझ्या मैत्रिणींना, मी स्वस्ती भरमप्पा कोले, इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचे नाव प्रगती विद्यामंदिर प्राथमिक दुधगाव. आईचं पदर हेच आपलं आभाळ असतं. आईचं पदर हेच आपलं आभाळ असतं. आभाळ गवसण्यास आभाळ देखील लहान असतं. आभाळ गवसण्यास आभाळ देखील लहान असतं. माझ्या विषयाचे नाव आहे रमते बालपण. ते शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपण म्हणजे विनम्रता. लहानपण म्हणजे निष्पाप आणि निरागस जीवन. लहानपण म्हणजे मोहक रंग आणि भावूक बंध. लहानपण म्हणजे कृतज्ञता. लहानपण इतरांना फसवणारे नसते, कारण ते कृतज्ञ असत नाहीत. बालपण म्हणजे आयुष्याच्या बालपण म्हणजे आयुष्याच्या आनंद बालपण म्हणजे आयुष्याच्या पुस्तकातील आनंदाचा पहिला धडा असतो. प्रत्येकाच्या आयुष्यात एक सुंदर आणि निर्मळ आठवण म्हणजे बालपण होय. बालपण हे अप्रतिम असते. मोती साबणाचं कौतुक फक्त दिवाळीलाच असायचं. मोती साबणाचं कौतुक फक्त दिवाळीलाच असायचं. शॅम्पू कुठलं लावताय राव, निरम्यानंच डोकं धुवायचं, निरम्यानंच डोकं धुवायचं. दिवाळीच्या एका ड्रेसवर वर्षभर मिरवायचं. थोरल्याचं कापड धाकट्यानं झिजेपर्यंत वापरायचं. चहा चपातीची न्यारी, उपीट पोहे कौतुकाने असायचे. चहा चपातीची न्यारी, उपीट पोहे कौतुकाने असायचे. पार्ले बिस्किटशिवाय चहाला दुसरे जोडीदार नसायचे. गोल पंक्तीत बसून सगळ्यांनी मिळून जेवायचं. खरडा, भाकरी, झुणका पंचपक्वान्नासारखे लागायचे. गोट्या, विट्टीदांडू, लपाछपी, कधी कधी पत्त्यांचाही खेळ रंगायचा. काचा कवड्या, विट्टीदांडू नाही तर भातुकलीचा डाव मांडायचा. अधूनमधून चिंचा, पेरू, आंब्याची झाडे शोधायचं, नाही तर जिभेला रंग चढवत गारेगार चाखायचं. पान चेचून केलेली मेथी हातावर खुलायची. बाभळीच्या शेंगांची जोडवी बोटात खुळखुळायची. मनोरंजनासाठी असायची black and white T V. शनिवारी हिंदी आणि रविवारी मराठी मूवी असायची. रामायण, महाभारत, शक्तिमानसाठी रविवारची वाट बघायची. चित्रहार, रंगोली, छायागीत यामधून नट आणि नटी दिसायची. शाळेला तर नियमित जायचं. वायलीचं दप्तर पाठीवर असायचं. उरलेल्या पानांची वही बाइंडिंग करायची. निम्म्या किमतीत घेतलेली पुस्तके सोबतीला असायची. निम्म्या किमतीत घेतलेली पुस्तके सोबतीला असायची. घासातला घास शेअर करत सगळ्यांचे डबे संपवायचे. घासातला घास शेअर करत सगळ्यांचे डबे संपवायचे. बॉटल कुठली राव, टाकीच्या नळाला तोंड लावून पाणी प्यायचं. जमेल तेवढं करत होतो. टेन्शन काय नसायचं, कारण पास झालो म्हणजे आईबाप खुश असायचे. पावसाळा आला की पोत्यांची गुंची करायची. चिखलातनं वाट काढताना स्लीपर त्यात रुतायची. स्लीपर त्यात रुतायची. रस एकमेकांचा हात पकडून मुख्य रस्त्यानेच निघायचो. रिक्षा, स्कूल बस नसली तरी तरी घरी व्यवस्थित पोहोचायचो. घरी व्यवस्थित पोहोचायचो. दिवसभरा दिवसभर हुंदडून आल्यावर घरी पेंगत पेंगत जेवायचो. एकाच अंथरुणावर ओढीनं सगळ्यांनी निजायचं. वाकलीतल्या उंबीत झोप मस्त लागायची. दिवसभराची मस्ती रात्री स्वप्नात दिसायची. दिवस पुन्हा उजाडला की नवी मजा मस्ती घेऊन मजा मस्ती घेऊन रात्रीच्या अंधारात तेथेच मागे ठेवू. कागदाची होडी होती, पाण्याचा किनारा होता. कागदाची होडी होती, पाण्याचा किनारा होता. खेळण्याची मस्ती होती, मित्रांचा सहारा होता. खेळण्यांची मस्ती होती, मित्रांचा सहारा होता. मन हे वेडे होते, कुठे हरले या समजूतदारीच्या दुनियेत. मन हे वेडे होते, कुठे हरले या समजूतदारीच्या दुनियेत. ते भोळे बालपणच सुंदर होते. ते भोळे बालपणच सुंदर होते. धन्यवाद.